म्हणजे ठीक आहे, माझ्यामुळे तर माझ्यामुळे मग एक मला पण एक काहीतरी घेऊन येऊया येताना, माझ्यामुळे जाणार तर.
नाही काय.
त्यामुळे मी मग ऍक्सेप्ट केले ना, ते माझ्यामुळे गेलं म्हणून. ओ my God, बुड्डीच्या म्हणजे काय म्हातारीच्या केसांची झालेली अवस्था. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशी आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी आज माझी थोडीशी गडबड चालू होती, तर तुम्हाला माहिती होतं की लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वड्यांचा बेत होता कालचा, पण तो काल न झाल्यामुळे तो आज सकाळी करायचा बेत ठरलेला होता आमचा. मग सकाळी सकाळीच मी तयारीला लागलेली आहे वडे वगैरे बनवण्याच्या, आणि जे पण काही सामान बरंचसं कमी होतं ते यांनी पटकन आणून दिलं, त्याच्यामुळे ते पण झालं माझं. आज दत्त जयंतीचा दिवस आहे, तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता पूजा वगैरे आटोपली होती मी, जोपर्यंत हे शरूला घेऊन बाहेर गेले होते तोपर्यंतच मी पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली, फरशी पुसून मग नंतर सगळं करून घेतलं. आज सकाळी सकाळी साफसफाई अगदी व्यवस्थित करता आली मला, कारण ते दोघं जण नसल्यामुळे सामान पण ते घेऊन आले, त्याच्यामुळं कामं पटापट आणि व्यवस्थितरित्या चालू होती.
हे चपटे बनवायचे म्हणजे पावामध्ये बसतात व्यवस्थित.
ओके.
आता हे याला दाबायला लागतं पूर्ण, ते फुटतं मग. घर तिकडचे बाहेरचे वडे कसे असतात माहिती आहे ना, चपटे, तसे बनवायचे. किती वेळा सांगायचं आहे ना की वडे चपटे बनवा म्हणून. आता माहित नाही या व्हिडिओमध्ये आमचा वॉइस टाकणार की नाही.
नाही टाकणार.
हां, ते माहिती आहे ना, चुकी झाली ना, त्याच्यामुळं कसं टाकणार.
नाही सांगणार नाही, पण मी माझ्या ह्याच्या भाषेत सांगणार येतो की असं असं झालेलं, मग मला हे असं बोलले तसं बोलले, मग मी लय रडले.
हो का? होय, 4-5 बाटल्या भरले ना बाबा पाणी.
आज संपून पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्हाला फायदा झाला त्याचा रडण्याचा पण. गरम गरम देऊ का लगेच? काय मला एक 10 मिनिटं लागतील फक्त. ओके. तर आमच्या दोघांची अशी नोकझोक नेहमीच चालू असते बरं का. आणि वडे माझे तयार झाले होते, मी यांना गरम गरम देत होते, पण त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, सोबतच बसायचं आपण, सोबतच बसूया, तुझं होऊ दे, 10 मिनिटं लागतील तर मग झाल्यानंतरच बघूयात सगळं. आणि जसं की यांनी मला आत्ता सांगितलं की तुझे हे वडे बनवते ते चुकीचे आहेत आणि हे गोल वडे आपण कसे खाणार, ते काय काय बोलले तुम्ही ऐकलंच व्हिडिओमध्ये. म्हणून मी आता हे जे गोळे बनवले होते ते चपटे बनवायला घेतलेले आहेत त्यांनी जसं सांगितलं तसं. आणि आता बघूया, ट्राय करून बघणार आहे की व्यवस्थित होतात का. मी जास्त करून वडा बनवला नाहीये घरी, त्याच्यामुळे मला काय एवढं लक्षात आलं नाही की असं बनवायला पाहिजे म्हणून. म्हणजे खूप दिवस झालं, शक्यतो आम्ही असं काही बनवत नाही. मग आता बघूया, प्रयत्न करते, बघूया. दिसतायत तर एकदम छान वाटतायत, दिसतायत पण छान, अगदी वडे आपण जसे खातो ना बाहेरचे तसे दिसतायत. पण मला आधी ते लक्षातच आलं नाही, त्याच्यामुळे मी तसं बनवलेले. तर त्याच्याबद्दल थोडंसं बोलणं पण खाल्लं, जाऊ दे आता, प्रेमाचं बोलणं असतं ते आपण पण समजून घेतोच. आणि वड्याबरोबर मी इथे मटकीची उसळ पण बनवली होती. मटकीची उसळ, वडा आणि पाव असा खाण्याचा आमचा बेत होता. आणि त्यात शरू पण आल्या आल्या झोपला, यांनी लगेच झोपवलं त्याला, त्याच्यामुळे मस्त आमचा बेत ठरला होता. आणि आता मस्त घेते बघा वडा उसळ. यांना वडापाव खायचा होता म्हणून त्यांना विचारत होते की तुम्हाला उसळ द्यायची का, पण एवढं छान झालेली ना उसळ पण, एवढी सुंदर, म्हणजे एकदम अप्रतिम आमचा नाश्ता झाला. नाश्ता म्हणू शकता या जेवण म्हणू शकता, खूप छान पोट भरून झालं. आणि त्याच्यामुळे सकाळी सकाळी एवढं छान वाटलं ना की 2 दिवस झालं आमचं चाललेलं हे प्लॅनिंग पण काय होतच नव्हतं. आणि काल बरं झालं ते काल रात्री झालं नाही, काल रात्री एवढी मजा आली नसती खायला, कारण परत शरूची झोपायची वगैरे गडबड, उशीर झाला होता, त्याच्यामुळे ते झालंच नसतं. पण आता हे झालं त्याच्यामुळे भारी वाटतंय. आणि सकाळी सकाळी कसं पोट भरून जेवण केलं की संध्याकाळी माझा पूर्णाचा स्वयंपाक होता आणि थोडंसं आम्हाला बाहेर पण जायचं होतं. तसं तुम्हाला मी सांगितलं अगोदर की आम्हाला रिप्लेस करायला जायचंय पार्सल. पार्सल म्हणण्यापेक्षा जे आम्ही काल मॉलमधून शॉपिंग केली ना ती थोडीशी रिप्लेस करायला जायची आहे, तर मग त्याच्यासाठीच आम्ही जाणार आहोत. तर बघा मस्त मी पहिला घास खातेय आणि एवढा यम्मी झाला होता, खरंच खूप छान झाला होता की. तर बघा ना, आम्ही जे कालची शॉपिंग होती ना ती आता रिप्लेस करण्यासाठी म्हणून निघालो आहोत. दुपारीच निघालो आहोत. बघताय तुम्ही ऊन आहे, एवढं जास्त नाही आहे पण आहे थोडंसं ऊन. तर बघूयात आता रिप्लेस करायला जातो पण आणि काय काय घेऊन येतो ते पण तुम्हाला दाखवते. तर चला, काल काय असा व्हिडिओ बनवता आला नाही म्हणून म्हटलं आज तुम्हाला दाखवावं की चाललेलो होतो. आणि तिथला व्हिडिओ मी आज नक्कीच काढणार आहे आणि तुम्हाला शेअर नक्कीच करेन. तर चला दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे काय काय होतं ते.
Oasis mall.
परत ना
कुठं? हो, परत
परत एकदा चाललोय.
तुमच्यामुळे झालंय परत परत जायचं.
तुम्ही पण सोबत होतात, बघायची होती साईज. खरं तर साईज बरोबर घेतली आपण, त्याच्यावर 12 ते 18 मंथ लिहिलेलंच आहे त्याच्यामध्ये, पण त्याला नाही बसले.
साईज तर तू
आता त्यात माझं काय आहे, मला सकाळपासून म्हणतात की तुझ्यामुळे तुझ्यामुळे डबल जावं लागतं आपल्याला. म्हणजे ठीक आहे, माझ्यामुळे तर माझ्यामुळे, माझ्यामुळे मग एक मला पण एक काहीतरी घेऊन येऊया येताना, माझ्यामुळे जाणार आहे तर.
तुला नाही काय आणायचं
त्यामुळे मी मग एक्सेप्ट केले ना, ते माझ्यामुळे गेलं म्हणून. <laughs> एक्सेप्ट करायचं तर काय तर मला पण घ्यावं लागेल, बरोबर ना.
त्यासाठी नाही आणायचं, तुला नाही काय आणायचं, मलाच एक पॅन्ट घेऊन ये.
आली की तुम्हाला घेतली का?
अजून कुठं घेतली का?
हो.
कुठे घेतली का? तर चला भेटूया आता मॉलमध्येच. ओके, तिथे गेल्यानंतर माझे व्हिडिओ शूट करायचे आहेत. काल केले नाहीत, दाखवले नाहीत त्यांना काय सुद्धा.
पोराला संग मी सगळं करतो तुझं काम.
नाही, तो बसतो आता ह्याच्यामध्ये, ट्रॉलीमध्ये छान बसलेला काल.
काय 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 बघतो, मजा बघ त्याची.
बसतो बसतो. काल जे आम्ही आलो होतो ना ते आम्ही एक्झिट साईडनं एंट्री घेतली होती आणि आज आम्ही आलेलो आहोत ते मेन गेटने आतमध्ये आलेलो आहोत, त्याच्यामुळे हे सगळं आम्हाला बघायला मिळते. तर बघ इथं ख्रिसमस आपला जवळ आलेलाच आहे, तर त्याचं डेकोरेशन वगैरे सगळं दाखवलेलं होतं, इथे लावलेलं होतं छान. आणि चॉकलेट्स होते इथं. चॉकलेट आम्हाला घ्यायला यायचंच आहे लवकरच, बघूया नेक्स्ट वीकमध्ये आम्ही येतो की कधी येतो. आणि आपल्या आपल्या गोष्टींवर बघा आपली नजर लगेच पडते, तशीच माझी पडलेली आहे सँडल्स आणि पर्स. लगेच यांनी मला हटवून आपल्या आपल्या कामाकडे, म्हणजे जे शॉपिंगचं राहिलेलं काम होतं त्याच्याकडे बरोबर मॉलमध्ये त्या आतमध्ये दुकानात पाठवलं. आणि आता आलेली आहे इकडं. आणि मला जे पाहिजे ना, म्हणजे मी असा विचार करत होते की त्याला असं पीस असतो ना, पूर्ण सेट असतो ना, म्हणजे नाईट सूट असं, तसं मला बघायचं होतं जरासं, मी ते बघत होते. तर शरूच्या बाबा म्हणले की असं काही घेऊ नको, तर मग त्यांचं ऐकलं आणि मी आपलं फक्त त्याचे आत्ता तुम्ही बघताय जे तुम्हाला दाखवते मी, जे जॅकेट घातले त्यांनी अशा टाईपचे मी जॅकेट घेतले, 3 जॅकेट घेतलेत. कशासाठी तुम्हाला सांगेन परत नंतरच्या कधीतरच्या ब्लॉगमध्ये. आणि आता बघा इथं छान व्ह्यू असं म्हटलं एकदा कॅमेरा फिरवून तुम्हाला दाखवावं. आणि बघा शरू बघा इथे गंमत कसा करत चाललाय, त्याची मस्ती तर अशीच चालू असते, कुठेही बसत राहतो. बाहेर पडलो तिथून आणि एक छान एक डेकोरेशनचा आयटम असा छान वाटला, म्हटलं तुम्हालाही दाखवावं तो. आणि छान वाटला मला हा बघण्यासाठी, म्हणजे ठेवू शकतो आपण, ज्याच्या घरी लहान मुलं नसेल त्यांच्यासाठी चांगला. ए, शरू, ए, अरे तो गार्डन मध्ये बसलाय ना.
अरे ए बाबा, इथे पैसे द्यावे लागतील मला. चल तू.
त्या बाळाच्या त्याच्या पण घोड्याकडे म्हणा.
ना. हा, आता ते तर मग मध्ये ते एक रिअल आणि तू
तर सगळी शॉपिंग उरकली आणि आम्ही थोडंसं काहीतरी चटपटीत खाण्यासाठी म्हणून इकडे आलो. आणि शरूसाठी आणि आम्हा सगळ्यांनाच पॉपकॉर्न आवडतात दोघांना पण, म्हणून आम्ही पॉपकॉर्न घेत होतो. चॉकलेट पॉपकॉर्न आम्हाला घ्यायचे होते, त्यांनी तसं सांगितलं बहुतेक. आणि त्या दादांनी काहीतरी वेगळंच दिलं आम्हाला खायला. पॉपकॉर्न पाहिजे होते पण त्याच्या बदली त्यांना ऐकू आलं असेल मे बी कॉर्न, तर त्यांनी ते बघा काय देत आहेत. कोण कोण मागितले तुम्ही? पॉपकॉर्न, पॉपकॉर्न बोला आता. आता
चीज पॉपकॉर्न नाही खात?
ओ my God.
तिथले घे मग तुम्ही. तुला काय पाहिजे?
तर पॉपकॉर्न आणि चीज कॉर्न जे घेतले होते ते आम्ही एका ठिकाणी बसून जरा खाल्ले आणि त्याच्या आजूचा फोन आलेला, मग आम्ही त्याच्यासोबत बोलत होतो इथं बसून. आणि लगेच बाबांनी पण जरा म्हातारीचे केस वगैरे ते घेऊन आले आणि त्यांना काय माहिती काय आठवण आली आणि ते घेऊन आले त्याच्यासाठी. त्याला म्हणजे शुगर असते त्याच्यामुळे आम्ही त्याला तर खायला देणार नव्हतो, ते आमच्यासाठीच होतं खरं तर. चला तर आता आम्ही चाललो आहोत रिटर्न आणि
हे बघ आता इथं इथून जाईल ना, सांग.
जाताना आता आम्ही घेतलेले आहेत बुड्डी के बाल, म्हणजे म्हातारीचे केस घेतलेले आहेत. त्या म्हातारीच्या केसांची ते अवस्था बघायची का तुम्हाला? ते बघा, याची इथून इकडून पाईप आले बाहेर, इकडून कसे झाले ते. त्यांनी हलून हलून दाखवतोय का तरी, हात पण नाही लावून देते. इकडून त्याचे बाल बाहेर आले, शेंडी त्याची तोडून टाकली सगळी. असले काय बोलताय?
चला.
बुड्डीच्या बाल म्हणजे काय म्हातारीच्या केसांची झालेली अवस्था, गोळा झाले ते शक्य, एवढा मोठा फुगा होता. हा बसा, उघडते का? उघडा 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 उघडा. चला चला, आम्ही पण येतोय, चला. टिकली या. तू येणारच का? चल bye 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 bye. ये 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 ये.
चल.
तर बघा घरी आलो आणि त्याच्यानंतर ते म्हाताऱ्याचे केस होते ते बाबांनी आणि मीच संपवून टाकले. त्याच्यानंतर लागले स्वयंपाकाला, कारण पुरणाचा स्वयंपाक करायचा होता, दत्त जयंती होती. तर म्हटलं पुरणाच्या स्वयंपाकाला पटकन लागले, डाळ वगैरे शिजवून घेतली. पण शरूला इकडे पुरणच खायचं होतं, पण आता थंडीचे दिवस आहेत तर पोट बिघडेल म्हणून मी थोडीशी काळजीच घेत होते, म्हणजे जास्त काही त्याला पुरण दिलं नाही, दिलं पण थोडंसंच दिलं. आणि पुरणपोळी तर त्याला काही दिलीच नाही, त्याला कटाची आमटी आणि भातच दिला मी खायला. आता पुरणपोळी लाटायला घेते आणि सगळ्यांच्याकडे कसे बनवतात माहिती नाही, मी शक्यतो पुरणपोळी बनवत नाही कारण यांना आवडतच नाही पुरणपोळी. मग माझ्या एकटीसाठी बनवणं मग मला नको वाटतं ते एकटीसाठी बनवायचं आणि खायचं. बघा एकटीसाठी बनवायचं असेल तर आपलं असंच असतं, त्याच पद्धतीने माझं पण आज ते बोलले की मी खाईन म्हणून, त्याच्यामुळे मग मी पुरणपोळी बनवायला घेतली छानपैकी. आणि मला प्रचंड आवडते पुरणपोळी, अगोदर आवडायची नाही पण आता शरू होता ना त्यावेळेपासून मला खूप असं गोड पुरणपोळी खूप आवडते.
खायला. गोड असं नाही, पण पुरणपोळीच फक्त आवडते खायला. त्याच्यामुळे आज म्हटलं आज दत्त जयंती आणि आज खूप दिवसांपासून माझं ठरलेलं की आजच्या दिवशी पुरणपोळी करायचीच आणि केली आहे. पुरणपोळी करताना तर सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन असतं बघा, जशी पुरी करताना टेन्शन असतं पुरी फुगते की नाही, तसंच पुरणपोळी करतानाचं टेन्शन असतं की पुरणपोळी फुगली पाहिजे, छान त्याला पदर सुटले पाहिजेत, पुरण बाहेर नाही आलं पाहिजे. खरं सांगू का तुम्हाला, तर काहीतरी काही काही पोळ्यांमधून माझं पुरण बाहेर आलं आणि एक दोन पोळ्या अशा होत्या की खरं तर 5च पोळ्या केल्या होत्या आणि त्यातल्या 2 पोळ्यांमधून बाहेर आलं, 2-3 पोळ्यांमधून बाहेर नाही आलं. तर मग का माझी टम्म अशी फुगलेली पुरणपोळी बघून मला एवढं छान वाटलं ना, अगदी मनाला सुकून भेटत होता. आणि झाले आता माझ्या पुरणपोळीचा स्वयंपाक पण उरकलेला आहे. कटाची आमटी एका बाजूला ऑलरेडी रेडी करून ठेवलेली आहे मी आणि पुरणपोळ्या गरम गरम खायलाच मजा येते. तर त्याच्यासोबतच थोडेसे म्हटलं आता गरमागरम पापड पण करून करून झाले पाहिजेत ना, मग ते पापड पण काढले. तर बघा आजचा vlog मी इथंच एंड करते. vlog कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि vlog जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय.